मकर संक्रांतीनिमित्त संगमनेर तालुक्यातील भोजदरी इथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गावकऱ्यांना तिळगुळ वाटण्याऐवजी कांदा वाटला. भाववाढीच्या अपेक्षेनं साठवून ठेवलेला कांदा सडू लागल्यानं कांदा उत्पादकाला कांदा चाळी फोडून कांद्याची कवडी मोलानं विक्री करणं भाग पडत आहे. अशाही परिस्थितीत चांगला कांदा निवडून बाजार समितीत विक्रीसाठी नेला, मात्र त्याला कवडी मोल भाव मिळत असल्यानं वाहन खर्च घरातून भरावा लागत आहे. गावातील ग्रामपंचायत कार्यालयातून माईकवरून कांदा फुकट घेऊन जा अशी घोषणा शेतकरी करत होते. संक्रांतीनिमित्तानं मंत्रिमंडळ बैठकीतही तिळगुळ डिप्लोमसी पाहायला मिळाली. मकर संक्रांतीनिमित्त चंद्रकांत पाटलांनी मंत्रिमंडळ बैठकीत तिळगुळ वाटले. शिवसेनेच्या मंत्र्यांनाही चंद्रकांत पाटलांनी तिळगुळ दिला आणि युतीत गोडवा राहण्यासाठी भाजपाकडून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. युतीमध्ये स्नेह राहावा असं सांगत चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना तिळगुळ वाटले. मकर संक्रांतीनिमित्त पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचा गाभारा गुलाबाच्या फुलांनी सजवण्यात आला. पांडुरंगाच्या पाठीमागे शुभ्र मोगऱ्याच्या फुलांच्या माळांनी तर बाहेर झेंडू जरबेराच्या विविध रंगी फुलांनी सजावट करण्यात आली आहे. मकर संक्रांतीनिमित्त सकाळपासून मंदिरात महिला भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. रुक्मिणी माता मंदिरात महिला एकमेकींना वाण देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ, ज्वारीचं कणीस अशा वस्तू सुगडीत भरून देवीला अर्पण करतात. साताऱ्यामध्ये मकर संक्रांतीनिमित्तानं राम मंदिरात सीतामाईची यात्रा मोठ्या उत्साहात भरते. या यात्रेनिमित्तानं पंचक्रोशीतील महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सीतामाईची ओटी भरण्याचा तसंच हळदी कुंकवाचा कार्यक्रमही असतो. या ठिकाणी येणारे प्रत्येक महिला भारतीय संस्कृतीच्या वेशभूषेत येतात. मकर संक्रांतीनिमित्त परभणी जिल्ह्यातील मानवत इथं पर्यावरणपूरक वाण देऊन पर्यावरणाचा समतोल राखण्याचा संदेश देत संक्रांत साजरी करण्यात आली. यावेळी महिलांनी मातीची पर्यावरणपूरक भांडी बनवणाऱ्या कुंभाराची विधिवत पूजा करून कुंभाराला पूजेचा मान दिला. झाडं लावायच्या मातीची कुंडी, पैसे जमा करायचे मातीचे गल्ले, पाणी पिण्याचा माठ, झाडे सुहासिनींनी एकमेकींना भेट देऊन एकमेकांविषयी स्नेह आणि आदराची भावना व्यक्त केली. वाण देत तिळगुळ देऊन स्नेह, प्रेम, आपुलकीसह नातं जोपासण्याचा मूलमंत्र एकमेकींना दिला. पर्यावरणपूरक वस्तू एकमेकींना वाण दिल्यानं या वाणाची सर्वत्र चर्चा आहे. मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजीला उधाण येतं. नागपूरमध्ये पतंग शौकीनांनी मोठ्या प्रमाणात पतंग उडवण्याचा आनंद घेतला. भाजपाच्या युवा मोर्चाच्या वतीनं नागपूरच्या रामनगर परिसरात पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. नायलॉन मांजा न वापरता साध्या धाग्यानं पतंग उडवण्याचं आवाहन नागरिकांना वारंवार करण्यात येत आहे. नायलॉन मांजा विक्रेत्यासह वापरकर्ते नाशिक पोलिसांच्या रडारवर आहेत. दहा दिवसात दहा ठिकाणी छापे टाकून आठ लाखांचा मांजा जप्त करण्यात आला, तर आठ जणांना अटक करण्यात आली. नायलॉन मांजामुळे अपघाताच्या वाढत्या घटना लक्षात घेता नाशिक पोलिसांनी ही धडक मोहीम सुरू केली आहे. पोलिसांनी दहा दिवसात दहा ठिकाणी छापे टाकून दोन लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचा घातक मांजा जप्त केला. नाशिकच्या मालेगाव स्टँड, मधुबन कॉलनी आणि चुंचाळे शिवार पाठोपाठ भद्रकाली परिसरातील दोन ठिकाणी छापे टाकून ही कारवाई करण्यात आली. तर नायलॉन मांजा वापरताना आढळल्यास कारवाईला सामोरं जावं लागणार आहे.
मकर संक्रांतीनिमित्त नाशिकमध्ये गोदाकाठावर कुंभमेळा सदृश मकर स्नान पर्वाला सुरुवात झाली. पहाटेपासून राज्यातून अनेक भाविक रामकुंडावर स्नान करण्यासाठी आले आहेत. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे आज गोदा स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होतं अशी अनेकांची श्रद्धा आहे. त्यामुळे नाशिकच्या रामकुंड परिसरात मोठी गर्दी दिसून आली. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आज नागपूर मेट्रोच्या ताफ्यात एक ट्रेन सामील झाली आहे. डिसेंबर महिन्यात तीन डब्यांची ही ट्रेन चीनवरून निघाली. सागरी मार्गे ही ट्रेन चेन्नईला पोहोचली आणि तिथून रस्त्याने नागपूरला आज पोहोचली. मेट्रोच्या या नवीन कोचेसचं नागपूर सीमेवरील खापरी गावाजवळ ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. मकर संक्रांतीच्या सकाळी गॅसचे फुगे फुगून विकणाऱ्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला. कोपरगाव शहरातील एस जी विद्यालयाजवळ चौकात गॅसचे फुगे फुगवून विकणाऱ्या इसमाच्या गॅसच्या टाकीचा स्फोट झाला. त्यात फुगे विकणारा जागीच ठार झाला. स्फोट एवढा भीषण होता की परिसरात हादरेही बसले. हा फुगेवाला गांधीनगर भागातला रहिवासी असून त्याचं नाव जुबेर पठाण असं आहे. बेस्ट संपाबद्दलच्या काही batmya पाहूया. बेस्टचा संप सुरूच राहणार आहे. कुठल्याही परिस्थितीत माघार नाही असाच निर्धार बेस्ट कर्मचारी संघटनेचे नेते शशांक राव यांनी केलाय. तर दुसरीकडे बेस्टच्या संपाच्या आठव्या दिवशीही उच्च न्यायालयात तोडगा निघाला नाही. आता आणखी चर्चा सुरू ठेवण्यात अर्थ नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मिटवण्यासाठी उच्च अधिकार समितीनं दहा टप्प्यांची पगारवाढ सुचवली आहे, पण वेतनाचे दहा टप्पे कमी आहेत, वीस टप्पे हवेत अशी कर्मचारी संघटनांची मागणी आहे. तर संप मागे घ्या, कोणावरही कारवाई केली जाणार नाही, आम्ही चर्चेला तयार आहोत. संप करून मागण्या मान्य करून घेणं म्हणजे आमच्या डोक्यावर बंदूक ठेवण्यासारखं आहे. आम्ही कर्मचाऱ्यांशी बोलण्यासाठी तयार आहोत, पण संपावर राहून नाही असं बेस्ट समितीनं न्यायालयात सांगितलं. पण कर्मचारी संघटना त्यांच्या मागणीवर ठाम आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांची अवस्था गिरणी कामगारांसाठी करू नये असं छगन भुजबळ म्हणाले. अंबरनाथमध्ये झालेल्या राष्ट्रवादीच्या परिवर्तन सभेत ते बोलत होते. बेस्ट कामगारांच्या संपाला शिवसेना जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. उद्धव ठाकरेंनी बेस्ट कामगारांच्या मागील संपावेळी बेस्ट आणि महापालिकेचा अर्थसंकल्प एकच करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पूर्ण केलं नाही असं ते म्हणाले. राज्य सरकारनेही बेस्ट कामगारांना मदत करायला हवी असंही ते म्हणाले. दुष्काळी भागातील तरुणांना एसटीमध्ये नोकरीची सुवर्ण संधी मिळणार आहे. दुष्काळी भागासाठी एसटीची चार हजार चारशे सोळा चालक तसंच वाहक पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. औरंगाबाद, जालना, परभणी, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे आणि सोलापूर या बारा जिल्ह्यांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रत्यक्ष अर्ज भरण्याची प्रक्रिया अठरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. M S R T C dot G O V dot in आणि M S R T C exam dot in या अधिकृत संकेतस्थळांवर अर्ज करता येणार आहे. मराठा आरक्षण आणि केंद्र सरकारनं नुकतं जाहीर केलेलं दहा टक्के आर्थिक दुर्बल आरक्षण या जाहिरातीसाठी लागू असणार आहे.
आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून केंद्रापाठोपाठ राज्य सरकारनंही नव्या योजनांच्या घोषणांचा पाऊस पाडलाय. आजच्या कॅबिनेटमध्ये ओबीसी समाजासाठी सातशे कोटींच्या योजनांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. मराठा समाजाच्या पाठोपाठ दलित समाजाच्या योजनेच्या घोषणा केल्यानंतर ओबीसी समाजातून नाराजीचा सूर वाढला होता. ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी सातशे कोटींच्या योजनेच्या आज घोषणा करण्यात आल्या. ओबीसी महामंडळाला अडीचशे कोटी, भटक्या विमुक्त महामंडळाला तीनशे कोटी, तर पहिल्यांदाच वडार आणि रामोशी समाजासाठी विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलंय. आज कॅबिनेटमध्ये या विविध योजनांना मान्यता मिळाली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या माजी खासदार निलेश राणे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं महाडमध्ये दहन करण्यात आलं. महाड शिवसैनिकांनी पुतळ्याला जोडेही मारले, तसंच नारायण राणे आणि निलेश राणेंविरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. दोन दिवसांपूर्वी खासदार विनायक राऊत यांनी सिंधुदुर्गातील मेळाव्यात नारायण राणे यांच्यावर खुनाचे आरोप केले होते. त्याला उत्तर देताना निलेश राणे यांनी दिवंगत बाळासाहेब ठाकरेंवर निशाणा साधल्यामुळे शिवसैनिकांमध्ये संतापाची भावना आहे. मुंबईतील लोकसभा मतदारसंघ आढावा बैठकीत गोंधळ झाला. संजय निरुपम यांना मुंबई काँग्रेसच्या नेत्यांनी विरोध केला, पण काही पक्ष नेते पक्षात आले, पण पक्षाची संस्कृती अंगवळणी पडली नाही. संजय निरुपम यांनी उत्तर मुंबईतून निवडणूक लढवली होती, पण या मतदारसंघातून भाजपचे गोपाळ शेट्टी हे मजबूत उमेदवार असल्यानं निरुपम यांना मतदारसंघ बदलायचा आहे. निरुपम यांना गुरुदास कामत यांच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढायची आहे. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या मिलिंद एकबोटेंना आणखी एक दिलासा मिळाला आहे. जामिनावर बाहेर असलेल्या एकबोटे यांना यापुढच्या काळात पोलीस स्टेशनला हजेरी लावण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे जाहीर कार्यक्रम तसंच माध्यमांशी बोलण्याबाबत घालण्यात आलेले निर्बंध मागे घेण्यात आले आहेत. पुणे सत्र न्यायालयानं हे आदेश दिलेत. मिलिंद एकबोटे एक महिना तुरुंगात होते. काही अटींवर त्यांना जामीन मंजूर झाला होता. त्या अटी आता न्यायालयानं रद्द केल्या आहेत. मात्र तपासासाठी म्हणून एकबोटे यांना पोलीस सांगतील तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये हजर राहावं लागणार आहे. मनमाड नगर परिषदेची सर्वसाधारण सभा चांगलीच गाजली. ट्री गार्ड नऊ माही खर्चास मंजुरी या विषयांवरून राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी गोंधळ घालत सभागृहातील टेबल खुर्च्यांची तोडफोड केली. सभेपूर्वी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी ट्री गार्ड हाती घेत ट्री गार्डमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. जायकवाडी जलाशयावरील शेतीपंपाचा वीज पुरवठा पूर्ववत करावा या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं नेवासा तहसीलदारांना देण्यात आलं. एकीकडे अस्मानी संकटाचा सामना करताना शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना सरकारनं निर्माण केलेल्या सुलतानी संकटानं शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडलेलं आहे. तसंच लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर नेवासा तहसील कार्यालय इथे भव्य मोर्चा काढला जाईल असा इशाराही राष्ट्रवादीकडून देण्यात आला. जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पन्नास कार्यकर्त्यांवरती नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नारायणगाव गुंजाळवाडी रस्त्याचं काम व्हावं म्हणून तेरा जानेवारीला करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुन्नर तालुक्याचे नेते अतुल बेनके यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर नारायणगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यवतमाळच्या वणी परिसरातील वेस्टर्न कोल लिमिटेडच्या खाणीमध्ये स्थानिक बेरोजगार युवकांना सामावून घ्या या मागणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार विश्वास नांदेकर यांचं बेमुदत उपोषण सुरू असून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी संतप्त शिवसैनिकांनी उग्र आंदोलन केलं. या आंदोलनानंतरही मागणी मान्य न झाल्यास खणीबाहेर होणारी कोळशाची वाहतूक रोखून परप्रांतीय कामगारांना हुसकावून लावू असा इशारा विश्वास नांदेकर यांनी दिला आहे. खासदार दिलीप गांधी यांनी भर सभेत दमबाजी केली आहे. महागाईवर प्रश्न विचारल्यानं खासदार गांधींची वयोवृद्ध शेतकऱ्याला दमबाजी करतानाचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झालाय. यापूर्वीही महापालिका निवडणुकीत मंत्री पंकजा मुंडे यांच्यासमोर भर सभेत गांधी यांनी मतदारांना दमबाजी केली होती. पानसरे हत्येप्रकरणी कोल्हापूर एसआयटीनं आणखी एकाचा ताबा घेतलाय. अमित दिगवेकर असं संशयित आरोपीचं नाव असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. याआधीच दिगवेकरला गौरी लंकेश आणि दाभोलकर हत्येप्रकरणी अटक करण्यात आली आहे. नंदुरबारमध्ये नर्मदा नदीत बोट बुडाली आहे. धडगाव तालुक्यातील भुशा पॉईंटजवळ झालेल्या या दुर्घटनेत किमान पाच जण ठार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मृतांमध्ये दोन ते चार वर्षांच्या लहान मुलांचाही समावेश आहे. आतापर्यंत त्रेचाळीस जणांना वाचवण्यात यश आलंय. सांगली जिल्ह्यातल्या मिरज सातारा रस्त्यावर एसटीची बस उलटून त्यातील पाच प्रवासी किरकोळ जखमी झालेत. या बसमध्ये पंचवीस प्रवासी होते. समोरून येणाऱ्या दुचाकी वाहनधारकास चुकवत असताना एसटी ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटला आणि हा अपघात झाला. भंडाऱ्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग सहावर दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली. ही धडक एवढी भीषण होती की दोन्ही ट्रकना आग लागली. या आगीत दोघांचा होरपळून मृत्यू झालाय. पहाटे ही घटना घडली. कर्जत रेल्वे स्थानकात रेल्वे सुरक्षा बलाच्या पोलीस शिपायानं प्रसंगावधान राखत दोघा भावांचा जीव वाचवलाय. मुंबईच्या दिशेनं जाणारी कन्याकुमारी एक्सप्रेस कर्जत स्थानकात थांबली होती. त्याचवेळी रेल्वे मार्गावर पडलेली वस्तू काढण्यासाठी श्रीनिवास स्वामी हा प्रवासी गाडीखाली घुसला. त्याला बाहेर काढण्यासाठी त्याचा भाऊ देखील गाडीखाली उतरला. नेमकी यावेळी गाडी सुरू झाली, मात्र तिथं असणाऱ्या पोलीस शिपायानं प्रसंगावधान राखत दोघांनाही बाहेर काढलं आणि दोन्ही प्रवाशांचा प्राण वाचवला. संगमनेर तालुक्यातील कुंभारवाडी गावात पळून जाऊन विवाह केलेल्या चुलत बहिणीला यात्रेसाठी बोलावल्यामुळे दोन गटांमध्ये वाद झाला. या वादातून नऊ मोटरसायकल्स पेटवून देण्यात आल्या. संगमनेर तालुक्यातील कुंभारवाडी इथं यात्रोत्सवासाठी राहुरी तालुक्यातील ताहाराबाद इथं ही घटना घडली. या प्रकरणी आश्वी पोलीस ठाण्यामध्ये अरुण महादुवारे आणि नामदेव काशीनाथ केदार या दोघांनी परस्पर विरोधी दिलेल्या तक्रारींवरून चौदा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यातील खोपडी गावात नवविवाहितेचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली. आरती त्रिभुवन असं मृत महिलेचं नाव असून घराशेजारील विहिरीतच तिचा मृतदेह आढळून आलाय. तिच्या हातावर आणि डोक्यावर जखमा आढळून आल्या. त्यामुळे हुंड्यासाठी सासरकडच्या मंडळींनी तिला मारल्याचा आरोप तिचे आई वडील आणि भावानं केला. या प्रकरणी आरतीच्या सासू सासरे, पती, दीर यांना अटक करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. चारित्र्याच्या संशयावरून सरकारी वकील असलेल्या पत्नीचा डॉक्टर पतीनं गळा आवळून खून केल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेरात घडली आहे. या प्रकरणी जामनेरमध्ये आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत असलेल्या डॉक्टर भरतलाल सिंग याला जामनेर पोलिसांनी अटक केली आहे. जामनेर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यात हिवरमठ शिवारात बिबट्याच्या सुटकेचा थरार पाहायला मिळाला. पुरुषोत्तम गोरे यांच्या शेतातील विहिरीत हा बिबट्या पडला होता. वनविभागाला याची माहिती मिळताच वनविभागाचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. सुमारे तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या बिबट्याचं वय तीन वर्ष असून त्याला पुढील उपचारांसाठी नागपूरच्या उपचार केंद्रात पाठवण्यात आलंय. धुळे महानगरपालिकेचे उपायुक्त रवींद्र जाधव यांना पंधरा हजार रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली. उपायुक्त जाधव यांनी महापालिकेच्या एका शिक्षकाच्या पाच महिन्यांपासून थकीत वेतनाला मान्यता देण्यासाठी पंधरा हजार रुपयांची लाच मागितली होती. जाधव यांच्यासह लिपिक आनंद जाधव यालाही धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. चाकण एमआयडीसीतील महाळुंगे इथल्या जेबीएम कंपनीनं बडतर्फ केलेल्या बारा कामगारांनी कंपनीच्या गेटसमोर आमरण उपोषण सुरू केलं. या आमरण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. यातील काही कामगारांची प्रकृती खालावली असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. कडाक्याच्या थंडीत हे कर्मचारी आपल्या कुटुंबियांसोबत उपोषणाला बसले आहेत. कंपनी व्यवस्थापनानं या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा तातडीनं विचार करावा अशी या कर्मचाऱ्यांची मागणी आहे. मुलांनाच घरातील एक लाख रुपये आणि दागिन्याचा एक लाख तीस हजारांचा ऐवज चोरल्याची धक्कादायक घटना वर्ध्यात घडली. पोलिसांनी बारा तासांतच या गुन्ह्याचा छडा लावला. आर्वी तालुक्यातील निंबोली शेंडे इथं ही घटना घडली आहे. घरातील रहिवासी बा बाहेरगावी गेले असताना घरात चोरीची घटना घडली. या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली असता पोलिसांच्या तपासात घरातील मुलांना चोरी केल्याचं उघड झालं. लोणावळ्याच्या टायगर पॉईंटवर पर्यटकांना स्थानिक व्यावसायिकांनी मारहाण केल्याची घटना घडली. घोडेस्वारीसाठी जास्त पैसे मागितल्याच्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यात तीन पर्यटक गंभीर जखमी झाले असून अन्य दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. वसईचे पोलीस चोरट्यांना पकडण्यात किती अकार्यक्षम आहेत हे समोर आले. वसईच्या आनंदनगर परिसरात एका दुकानात सोमवारी पहाटे चोरी झाली. या चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. पोलिसांना पाहताच चोरट्यांनी पळ काढला. पळालेल्या चोरट्यांचा पोलिसांनी पाठलाग केला, मात्र हे चोरटे पोलिसांच्या हाती लागले नाही. मुंबईतल्या पंधरा वर्षांच्या मुलीला युट्यूबवर व्हिडिओ पाहण्याचं व्यसन लागलं. थेट स्वर्गात कसं जाता येईल याचे व्हिडिओ ती सातत्याने युट्यूबवर पाहायची आणि त्यातूनच तिने एक अघोरी प्रयोग केला. त्यात तिचा मृत्यू झाला. भोईवाड्यातल्या बीडीडी चाळीत राहणाऱ्या या मुलीचं नाव श्रावणी आहे. दादर स्थानकात चालत्या लोकलमध्ये चढण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन महिलांना एका प्रवाशाच्या प्रसंगावधानामुळे जीवदान मिळाले. सीसीटीव्हीमध्ये हे दृश्य चित्रित झाले. लोकलमधून खाली पडल्यानंतर या प्रवाशांना तात्काळ या महिलांना ओढून बाजूला घेतल्यानं त्यांचा जीव वाचला. लातूरचे जिल्हाधिकारी जी श्रीकांत वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतात. कधी त्यांनी केलेला नाच तर क्रिकेटचं मैदान गाजवणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता चक्क भजी तळली. आंबेडकर पार्कमधल्या टाउन हॉलमध्ये हिरकणी महोत्सव सुरू होता. यात बचत गटाच्या महिलांनी उभारलेल्या एका स्टॉलवर श्रीकांत यांनी मिरची भजी तळली.